I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सकाळपासून बैठकांचे सत्र सुरू होते. यात अनेक तडजोडी झाल्यानंतर दोन गट मिळून एका पॅनलचे उमेदवार निश्चित करण्यात आले. यादीत समावेश नसलेल्या माजी सभापतींनी स्वतंत्र पॅनल तयार करण्याचा निर्णय घेतला. माघारीच्या मुदतीनंतर अठरा जागांसाठी शेहेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात शिल्लक राहिलेत. बाजार समितीची एकतीस मार्च रोजी निवडणूक होत असून या निवडणुकीसाठी एकशे त्रेसष्ट उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले होते. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी माघारीच्या तीन दिवस आधीपासून मातब्बर नेत्यांमध्ये बैठकांचे सत्र सुरू होते. पॅनलमध्ये आपली वर्णी लागावी यासाठी दोघं गटांकडे इच्छुकांनी लॉबिंग लावली होती. अखेरच्या दिवशी बिनविरोध निवडीसाठी पंधरा उमेदवारांच्या यादीवर शिक्कामोर्तब झाल्यानंतर नाराजांनी आपली नाराजगी उघडपणे व्यक्त करून दुसऱ्या पॅनलची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. बाजार समितीच्या एकतीस मार्च रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी दोन पॅनलमधील उमेदवार आमनेसामने लढतील. उद्या गुरुवारी चिन्ह वाटपानंतर कोणत्या उमेदवाराला कुणाच्या पॅनलमध्ये स्थान मिळाले हे निश्चित कळेल. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी माघारीनंतर मतदारसंघ, त्यातील निवडून द्यायच्या जागा, त्यासाठी असलेले शिल्लक उमेदवारी अर्ज याची सविस्तर माहिती दिली.
कृषी उत्पन्न बाजार समिती satana, तालुका baglan, जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते तीस याकरिता आज उमेदवारी अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता आणि या दिवशी उमेदवारी अर्ज माघारीचा प्रक्रिया आटोपल्यानंतर मतदारसंघ आणि गटनिहाय जे उमेदवार शिल्लक राहिलेले त्याची परिस्थिती खालीलप्रमाणे आहे. सहकारी संस्थांचा जो सर्वसाधारण गट आहे, ज्यामध्ये एकूण सात जागा निवडून द्यायच्या आहे, त्यासाठी तेरा उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. नंतर त्याच मतदारसंघातील महिला गटामध्ये दोन जागा निवडून द्यायच्या आहेत, त्या ठिकाणी चार उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. इतर मागासवर्गीय या प्रवर्गामध्ये एक जागा निवडून द्यायची, त्या ठिकाणी चार उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. आणि भटक्या जाती विमुक्त जाती ही जी एक जागा निवडून द्यायची, त्यासाठी एकूण सात उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मतदारसंघातील सर्वसाधारण गटामध्ये दोन जागा निवडून द्यायच्या आहे, त्यासाठी चार उमेदवारी अर्ज शिल्लक आहे. आर्थिक दुर्बल घटक या एका जागेसाठी तीन उमेदवारी अर्ज शिल्लक आहे.
आणि अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गासाठी एक जागा निवडून द्यायची, तर त्यामध्ये एकूण पाच उमेदवारी अर्ज शिल्लक आहे. त्यानंतर तिसरा जो मतदारसंघ आहे व्यापारी आणि आडते, यामध्ये एकूण दोन जागा निवडून द्यायच्या आहे, त्यामध्ये तीन उमेदवारी अर्ज शिल्लक आहे. आणि हमाल मापारी यांची जी एक जागा आहे त्यासाठी देखील तीन उमेदवारी अर्ज शिल्लक आहे. याप्रमाणे एकूण एकशे त्रेसष्ट उमेदवारी अर्ज जे आहेत ते छाननीमध्ये मंजूर झालेले होते. आज अखेर त्यापैकी एकशे सतरा उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि आज रोजी शेहेचाळीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात शिल्लक राहिलेले आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मतदानाची प्रक्रिया होणार आहे आणि एक एप्रिलला मतमोजणीची. मतदानाचे आणि मतमोजणीचे ठिकाण हे उद्या ज्यावेळेस सकाळी अकरा वाजता निवडणूक चिन्ह वाटप होईल त्या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. धन्यवाद.
I News.